नांदेड शहरातील तरोडा बुद्रुक भागातील गजानन देशमुख यांचा वाढदिवस दरवर्षी विविध सामाजिक उपक्रमातून साजरा केला जातो. त्या अनुषंगाने याही वर्षी त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त चैतन्यनगर येथील शिवमंदिर येथे फळ वाटप करण्यात आले. त्यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेनेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच मित्रपरिवाराच्या वतीने गजानन देशमुख यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
आज गजूभाऊ देशमुख यांचा जो वाढदिवस आहे, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सामाजिक उपक्रम राबवून आज त्यांनी जो वाढदिवस ठेवलेला आहे, त्यांच्यावर हारांचा आणि फुलांचा वर्षाव करण्यासाठी त्यांचे सर्व मित्रमंडळी, तरोडा भागातील सर्व शिवसैनिक त्यांना शुभेच्छा दे-, देण्यासाठी येत आहेत. त्याचप्रमाणे नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने मी एक जिल्हा प्रमुख या नात्याने त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्यांच्या जे मनोकामना आहे ते पूर्ण हो अशी त्यांना वाढदिवसानिमित्त मनापासून शुभेच्छा.
गजानन संभाजीराव देशमुख हे आमचे जुने मित्र आहेत आणि आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त त्यांचा वाढदिवस आहे. दोन हजार चार पासून या गावामध्ये शिवजयंती असेल मोठ्या उत्साहानं नांदेडमध्ये सगळ्यात मोठी शिवजयंती करण्याचं काम या तरोडावासियांनी केलंय, आमच्या सगळ्या साथीदारांनी केलंय. आणि याच भागामध्ये दोन हजार दहा पोटनिवडणूक आणि दोन हजार बारामध्ये शिवसेनेचा झेंडा फडकवण्याचं काम याच आमच्या सगळ्या मावळ्यांनी केलेलं आहे. म्हणून गजानन देशमुख तरोडेकर हे सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असतात. गावामध्ये कोणताही कार्यक्रम असो, सामाजिक कार्यक्रम असो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर असेल, फळवाटप असेल, असे अनेक सामाजिक कार्यक्रम, दवाखान्यात असेल, कोणाची अडीअडचण असेल, रात्री बेरात्री धावून जाणारे कार्यकर्ते आहेत. त्याच्यामुळे आजपर्यंत एकनिष्ठ शिवसेनेमध्ये काम करणारे हे असे कार्यकर्ते आहेत. तरी त्यांचा आज वाढदिवसानिमित्त मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
गजानन देशमुखनं आमच्या तरोडा भागामध्ये भरपूर विकास केलेला आहे. अं, दोनदा नगरसेवक या वार्डामध्ये शिवसेनेचा निवडून आणलेला आहे त्यानं, त्याचं मोलाचं योगदान आहे या वार्डामध्ये. आणि आता भविष्यात बी आम्ही त्याला करायचं ठरविलेलं आहे शंभर टक्के.
राजकारण म्हणून नाही, समाजकारण म्हणून आतापर्यंत मी ऐंशी ते नव्वद टक्के हे समाजकारण करीत आलेलो आहो. किंवा राजकारणाची मला कोणती आवड नसतानाही मी काय हे राजकारण करावं म्हणून असा काय उद्देश नाही माझा, किंवा समाजकार्यामध्ये मी समाजकार्य भरपूर केले आहे. आम्ही शिबिरं घेतलेली आहेत, शालेय शिक्षण साहित्य वाटप केलेले आहेत. पुढे सुख राहो दुःख राहो, दवाखाना वरच्या एरियामध्ये राहू, कुठं कुठं काही काम पडलं, ऍक्सिडेंट झाले, कुठं काय झालं, दवाखाना हे करणे, त्या अशा काही गोष्टी आम्ही भरपूर केलेल्या आहेत. आणि या मी जे गोष्टी केलेल्या आहेत हे माणसं आणखी आहेत बी, ते अनुभविक आहेत, त्याचे दवाखान्यामध्ये नेलेले काही गोष्टी केलेल्या सगळ्या जनतेला माहिती आहेत आम्ही काय कार्य करतो काय नाही. आणि मी एकटाच नाही, माझ्यासोबत जे माझे कार्यकर्ते राहतात ते खांद्याला खांदा लावून त्यांच्या सहकार्याने मला भरपूर काही साथ भेटते आणि मला सगळ्या काही गोष्टी आनंद वाटतो या गोष्टीमध्ये. बरेच काही ठिकाणी आम्ही ज्यावेळेस पहिलं पहिलं प्रथम या रस्त्याने चालत होतो त्यावेळेस काही आमच्या लेकीबाळी रात रस्त्याने येत गेल त्या त्यावेळेस काही मुलं छेडछाड वगैरे काही करत गेलते, त्यावेळेस बी आम्ही त्यांना दाब वगैरे देऊन असं आम्ही समाजकार्य करून ते गुंडवृत्तीचे लोकांना आम्ही बाजूला करून आम्ही समाजकार्य भरपूर केलेलं आहे.